हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Miss. मिसच्या मराठीत एक अर्थ कुमारिका किंवा अविवाहित स्त्रीच्या नावापूर्वी लावायची उपाधी, कुमारी, तरुणी किंवा बाई होत आहे. मिसच्या मराठीत दुसरा अर्थ चुकणे, गमावणे, वेळेवर न पोहोचणे, न सापडणे, हरवला आहे अशी जाणीव होणे, दूर गेल्याने राहून राहून आठवण होणे होत आहे. मिसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Miss Kulkarni is a noble lady. दुसरा वाक्य आहे, Hurry up or we will miss the train. तिसरा वाक्य आहे, I miss you too. I will be home soon. चौथा वाक्य आहे, We must be there by 6 or else we will miss the beginning.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.